गारपिटीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून भरपाई देण्याची शेळगाव छत्री येथील शेतकऱ्यांची मागणी. अचानक ढगाळ वातावरण तयार होऊन काही वेळातच शेळगाव छत्री शिवारातील अगदी तोंडांवर आलेल्या टाळकी ज्वारी, गहू, टमाटर, तीळ या पिकावर तुफान वारा व पाऊस आणि गाराने झोडपले असल्याने अतोनात शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तेव्हा शासनाने नुकसान झालेल्या पिकाची त्वरित पाहणी व पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेळगाव छत्री येथील शेतकऱ्यांनी केली आहे. रब्बी हंगामातील पिकाची काढणी वेगाने चालू होती तर काही शेतकऱ्यांनी दुबारा पेरणी केली असल्याने ती हिरवीगार पिके शेतात उभी होती. दिनांक सोळा मार्च रोजी अवकाळी पावसाने हजेरी लावली. यात प्रचंड झालेल्या गारावारा व पावसामुळे शेळगाव छत्री येथील शेतकरी प्रल्हाद देवराव पेंदे याच्या शेतातील टाळकी ज्वारी, टमाटा, तीळ या पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर बालाजी मोहन सालेगाय, केरबा भीमराव सालेगाय, दिगंबर नारायण सालेगाय, मारुती गुरपा पांडे, उत्तम किशन सालेगाय, दिगंबर महाजन कारखेले, संजय बालाजी चोंडे, गोविंद हावगीर पांडे, बबुल रमेश चोंडे यांच्याही शेतातील टाळकी ज्वारी पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. यासोबत शेळगाव छत्री येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आणि विशेष म्हणजे जनावरांसाठी लागणारे वरण कड्याण्याचे देखील नुकसान पोहोचले आहे. शेतकऱ्यांनी अपार कष्ट करून सोन्यासारखी पिकवलेली भारदार पिकाच्या अवकाळी पाऊस, गारावारा यामुळे शेतातील हिरवीगार पिके आडवी झाली. तेव्हा शासनाने त्वरित प्रशासनाला आदेशित करून शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे व्हावेत आणि नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेळगाव छत्री येथील शेतकऱ्यांनी केली आहे. एबीएस न्यूजसाठी प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
आपलं दोन एकरमध्ये झालेले आहे सर.
हां, काय नुकसान झालेले सांगा बरं.
टाळकी, तीळ, टमाटा.
टाळकी टाळकी ज्वारी होती,
टाळकी ज्वारी, टमाटा,
तीळ, टमाटा होता साहेब.
ते त्यात नुकसान झाले.
चक नुकसान होऊन गेले, काहीच उरलं नाही. दाणे सगळे झडकून गारपीटनं बुडाला गळून गेलेत.
मागाला पेरा होता,
कडबा मोडून पडला खाली साहेब.
डबल पेरणी झाल्यामुळं तेवढी नुकसान झाली.
पहिला हरभरा पेरल्या, पुन्हा डबल पेरणी झाल्यामुळं डबल बी असं झालं.
हम्म. असं झालं.
आमच्या शेतीमध्ये हवं का ज्वारीचं आमच्या खूप नुकसान झालेलं आहे. आम्ही तीनदा पेरणी करून आमची शेतकऱ्याची अशी हालत झालेली आहे. गारपिटीमुळे हिंगा हो का आमच्या ज्वारीचे कणसं खाली पडून त्याला आता धान त्याला पुन्हा आणखीन धांदी फुटायला यायलेले आहेत आणि आमच्या ढोरावासराचा खायचा कडबासुद्धा नाश होऊन गेलेला आहे. तरी माझी एवढीच विनंती आहे सरकारला की आमचं शेतकऱ्याचं नुकसान भरपाई भरून द्यावे, ही माझी नम्र विनंती आहे.
सर पंचनामे पंचनामे करू पंचनामे करू पंचनामे करू.
पंचनामे करावे ही माझी विनंती आहे.
आणि नुकसान भरपाई द्यावी.
भरपाई नुकसान द्यावे.
बरं, ज्या तुमच्या शेतीचं जे नुकसान आहे ते शासनाकडे आपण पाठपुरावा करूया या माध्यमातून.